Sindhudurg जिल्ह्यातील वैभववाडी तालुक्यात पर्यटकांना आकर्षित करणाऱ्या आणि वर्षभर प्रवाहित असणाऱ्या नापणे धबधब्याच्या सौंदर्यात आता भर पडली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने सिंधुरत्न योजनेअंतर्गत नव्याण्णव लाख त्रेसष्ट हजार रुपये खर्चून या धबधब्यावर आकर्षक काचेचा पूल उभारला आहे. राज्यातील अशा प्रकारचा हा पहिलाच पूल असल्याने नापणे धबधबा आता पर्यटकांसाठी एक नवीन आकर्षण ठरणार आहे. या काचेच्या पुलामुळे पर्यटक धबधब्याचे विहंगम दृश्य अधिक जवळून अनुभवू शकतील. यामुळे वैभववाडी तालुक्यातील पर्यटनाला चालना मिळणार आहे.